तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता हे जे मोदक आहे तर हे आपण जो पानाचा विडा करतो त्याचे हे मोदक मी बनवलेले आहे. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी हाफ कप डेसिकेटेड कोकोनट. तर आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे आणि ते अतिशय बारीक असं रवाळ आपल्याला ते दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर बघा आता हाताला हे अतिशय असं बारीक असं वाटतं मला आणि खूप छान असं मिक्सरमध्ये हे एकदम रव्यासारखं असं छान आपल्याला जसं पाहिजे तसं ते बारीक होतं. आणि आता यात आपल्याला टाकायचं आहे मिल्कमेड किंवा मिठाई मेड, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकतात. आणि हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडं दूध आणि पिठी साखरसुद्धा यात ॲड करू शकता. आणि हे याचा आपल्याला असा एकदम स्मूथ गोळा असा इथे तयार करायचा आहे. तर फ्रेंड्स, आता आपण बाहेरून जेव्हा पानाचा विडा आणतो तर तो खूप महाग पण येतो आणि असा याची टेस्ट जी लागते तशी त्या पानाची टेस्ट लागत नाही. तर हा जो विडा मी इथे बनवलेला आहे तर याला पान विडा मोदक असं नाव दिलेलं आहे. तर यात मी थोडा हा ग्रीन फूड कलर टाकलेला आहे. आणि बघा हा अतिशय खायला सुंदर असा हा आपला पान विडा मोदक लागतो. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी हे कसं बनवलेलं आहे ते. तर इथे घेतलेले आहे मी नागवेलीचे 2 पानं. तर आपल्याला हिरवी नागवेलीचे 2 पानं इथे घ्यायची आहे आणि त्याचे बारीक बारीक पीस आपल्याला हे कात्रीने करून घ्यायचे आहे. जाड पीस नाही, बारीक बारीक पीस आपल्याला इथे हे कात्रीने त्याचे करून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण पान जेव्हा खातो तर आपल्याला त्या पानामध्ये सर्व सुपारी, बडीशोप आणि ते सर्वची टेस्ट लागते. तर इथे पण आपल्याला ते सर्व आपल्याला वापरायचं आहे. तर बघा आता पानामध्ये जे आपण वापरतो ते सर्व मी इथे आणलेलं आहे. आणि आता याच्याबरोबर आपल्याला थोडं गुलकंद टाकायचं आहे. तर हे गुलकंद टाकल्यामुळे आपलं हे पानाची चव अतिशय छान येते. तर बघा आता हे सर्व आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि पानविडा जसा असतो तसा हा पानविडा आपल्याला इथे तयार करायचा आहे. आणि बघा आता आपल्या पानामध्ये जे सारण असतं ते सारण आपण पूर्ण इथे तयार केलेलं आहे आणि आपला हा गोळा पण आता चांगला एकजीव झालेला आहे. तर आता आपल्याला हा मोदक बनवायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे मोदक बनवायचा मोल्ड. तर इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, कारण तो नवीन असल्यामुळे तो मोदक निघेल का नाही म्हणून मग मी तो थोडं तूप त्याला लावून घेतलेलं आहे. आणि पूर्ण आपल्याला जे साईडच्या ज्या कळा आहे त्याच्या, तर त्या कळ्या पूर्ण आपल्याला त्या अशा भरून घ्यायच्या आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे आपण जे सारण केलेलं आहे पानाचं, तर ते सारण आपल्याला त्याच्यामध्ये फिल करायचं आहे. तर बघा आता याच्यामुळे त्या आपल्या मोदकाची अशी आपण पान खातो अशी टेस्ट लागते. तर बघा आता हा असा पूर्णमध्ये त्याचं हे सारण टाकून वरून आपल्याला परत तो मोदक असा पॅक करून घ्यायचा आहे.
तर बघा अशा प्रकारे पॅक झाल्यानंतर आपल्याला तो ओपन करायचा आहे. तर बघा आता हे पूर्ण आपला हा मोदकचा मोल्ड भरून झाल्यानंतर आपल्याला हा मोदक इथून बाहेर काढायचा आहे. तर बघा आता किती छान आपला हा मोदक या मोल्डमधून बाहेर आलेला आहे. तर अतिशय या मोल्डमुळे आपल्याला हे मोदक बनवणे खूप सोपे झालेले आहेत. तर बघा आता हे आपला हा मोदक तयार झालेला आहे. ते अजून तुम्हाला असे 2-3 मोदक बनवून दाखवते, म्हणजे मग तुम्ही जेव्हा कराल तर तुम्हाला ते अवघड जाणार नाही. आणि बघा आता अशा प्रकारे आपले हे सर्व मोदक मी इथे बनवून ठेवलेले आहे. तर तुम्हाला ही माझी व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कॉमेंट्समध्ये मला सांगा तुम्हाला अजून कोणत्या मोदकाची रेसिपी माझ्याकडून बघायची आहे, तर मी सर्व मोदकांची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा आता आपण केकला जे डेकोरेशन करतो, व्हाईट आणि सिल्वर माझ्याकडे हे पेटल आहे, तर याने मी हे सिल्वर पेटलने इथे याला थोडं डेकोरेट करते आहे. तर याने आपले हे मोदक अतिशय सुंदर दिसतात. तर फ्रेंड्स आता गौरी गणपती आलेले आहे, तर आपल्याला घरामध्ये मुखवास म्हणून हे मोदक अतिशय छान आहे. तर हे तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमचे मोदक कसे झाले हे मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.